Welcome back to my YouTube family. तर मी भारती तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या भारती नर्सिंग यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या क्लासमध्ये आपला टॉपिक आहे जंतुसंसर्ग म्हणजे INFECTION. आता INFECTION हा टॉपिक ए एन एमला सुद्धा आहे आणि जी एन एमला सुद्धा आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जर आतापर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि जॉईन झाले नसाल तर लगेच लाईव्ह क्लास अटेंड करण्यासाठी लगेच आपल्या यूट्यूब चॅनलला जॉईन व्हावे. तर सुरू करूया आजच्या टॉपिकला, जंतुसंसर्ग म्हणजेच INFECTION. आता इंट्रोडक्शन काय आहे त्याचं? जंतुसंसर्ग म्हणजे जीवाणू किंवा बॅक्टेरिया, विषाणू, बुरशी, परजीव परजीव किंवा इतर सूक्ष्मजीवांनी शरीरात प्रवेश करून तिथे तिथे वाढणे आणि रोग आजारीपणा निर्माण करणे त्याला जंतुसंसर्ग असे म्हणतात. आता जे काही जीवाणू जीवाणू विषाणू, बुरशी, बॅक्टेरिया हे सर्व जे सूक्ष्मजीव आहेत ते सूक्ष्मजीवाणू म्हणजे आपल्या शरीरामध्ये प्रवेश करून त्या ठिकाणी वाढणे, तर त्या ठिकाणी वाढणे आणि रोग आजारीपणा निर्माण करणे, आपल्या शरीरामध्ये रोग किंवा आजारपणा निर्माण करणे त्याला जंतुसंसर्ग असे म्हणतात. आता हे झाले त्याची डेफिनेशनसुद्धा झाली आणि त्याचे इंट्रोडक्शन म्हणजेच प्रस्तावना. आता हे सूक्ष्मजीव शरीरात गेल्यानंतर रोगप्रतिकारशक्ती म्हणजे इम्युनिटी सिस्टम जो आहे तो इम्युनिटी सिस्टम त्यांच्याशी लढण्याचा जो प्रयत्न करते. आता हे शरीरामध्ये जीवाणू विषाणू शरीरामध्ये आत गेल्यानंतर काय करते तर इम्युनिटी सिस्टम जी आहे शरीराची तर ती इम्युनिटी सिस्टम या त्यांच्याशी लढण्यास प्रयत्न करते. तर त्यामुळे ताप, सूज, वेदना किंवा लढणे दिसू शक असे लक्षणे, वेगवेगळ्या प्रकारचे लक्षणे त्याच्यामध्ये दिसू लागतात. आता याच्या काही व्याख्या आहेत. तर जंतुसंसर्ग म्हणजेच ग्रीन INFECTION म्हणजे जीवाणू किंवा किंवा बुरशीसारख्या सूक्ष्मजीवाणू शरीरात प्रवेश करून तिथे वाढणे आणि त्यांच्यावर गुणाकार करणे, ज्यामुळे रोग किंवा किंवा आजारी लक्षणे दिसू लागतात. तर ही झाली याची पहिली पण डेफिनेशन हेच आहे आणि दुसरी पण. आता ही व्याख्या जी आहे, व्याख्या ही पेपरमध्ये दोन मार्क्ससाठी सेपरेटसुद्धा येते आणि क्वेश्चनमध्ये सुद्धा ती ती लिहावीच लागते. त्याच्यामुळे व्हिडिओची क्वेश्चन पेपरमध्ये क स्किप न करता, सॉरी व्हिडिओची स्किप न करता तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नका नक्की बघा. आपण त्याच्यामध्ये पूर्ण एक एक पॉईंट विश्लेषण करून मी तिथं सांगत असते. तर पेपरमध्ये सुद्धा तुम्हाला डेफिनेशन ही लिहावीच लागते क्वेश्चनमध्ये, तर त्याच्यामुळे लक्ष द्या. तर जंतु जंतुसंसर्ग होण्याचे मार्ग काय आहेत? आता जंतुसंसर्ग होण्याचे जे आहेत ते अनेक मार्ग आहेत, जसे की ज्याद्वारे रोगकारक सूक्ष्मजीव, बॅक्टेरिया, विषाणू एका वि व्यक्ती एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे किंवा आता जी बॅक्टेरिया आहे तो काय करते, एका व्यक्तीकडून किंवा पर्या पर्यावरणातून ते मानवी शरीरात प्रवेश करतात. हे झाले त्याचे अनेक मार्ग. आता पहिला मार्ग म्हणजे थेट संपर्क मार्ग. व्यक्ती व्यक्ती संपर्क, जेव्हा एखादी संक्रमित व्यक्ती निरोगी व्यक्तीला स्पर्श करते. आता जे व्यक्ती व्यक्ती दोन व्यक्ती आहेत, ते ती व्यक्ती एखादी व्यक्ती संक्रमित, आता जो संक्रमित व्यक्ती आहे त्या व्यक्तीशी निगो निरोगी व्यक्तीला जर जर समजा स्पर्श झाला तर ते स्पर्श किंवा चुंबन किंवा हातातून किंवा हस्तांदोलन म्हणजे हँडशेक करून असे स्पर्श, त्याला थेट संपर्क असे म्हणतात. त्याच्यानंतर आहे शरीरातील शरीराच्या द्रवांचा संपर्क. आता शरीरात जे काही द्रव्य पदार्थ असतील त्या द्रवणाशी संपर्क आलेला, म्हणजे जसे की खोकला किंवा शिंकताना हवेत थुंकीचे कण उडणे, जम जखमा किंवा अल्सरमधून होणारा स्राव, लैंगिक संपर्क, सेक्शुअली कॉन्टॅक्ट सेक्शुअली कॉन्टॅक्ट आणि असुरक्षित लैंगिक संबंधादरम्यान शरीरात द्रवांचा देवाणघेवाणातून, उदाहरणार्थ एच I V, सिफिलिस आणि गोनोरायस गोनोरिया हे जे आहे ते शरीराच्या द्रवातून संपर्क होतात त्याचे. जसे की खोकताना, शिंकताना जे त्यांचे ते हवेत थुंकीचे कण हे उडतात आणि ते कण आपल्या जखमेमध्ये किंवा अल्सरमध्ये होणारा जो रक्तस्राव आहे त्याच्यामध्ये ते संपर्कशीत होतात. नेक्स्ट आहे श्वसन मार्ग किंवा हवा. आता हवेतील कण म्हणजे एअरबोर्न काही सूक्ष्मजीव खूप लहान कणामध्ये, आता जे काही सूक्ष्मजीव असतात ते खूप बारीक बारीक सूक्ष्मजीव आणि लहान लहान कणामध्ये ते हवेत बऱ्याच वेळा तरंगत राहतात. आणि तसे श्वासाद्वारे दूर असल्यास व्यक्तींना, आता बऱ्याच वेळ जर बाहेर उभे राहिल्यास किंवा आपल्या त्या श्वास आपण घेतो हवेतील, तर ते बारीक बारीक जे कण आहेत ते आपल्या श्वासाद्वारे ते आपल्या शरीरात प्रवेश करतात. दूर आलेल्या व्यक्तींनाही संक्रमित करू शकतात. उदाहरणार्थ क्षयरोग, टी बी, गोवर, मलेरिया. आता जे काही हे संक्रमित आलेले जे व्यक्ती आहेत ते आपल्या आजूबाजूचे जे काही व्यक्ती, निरोगी व्यक्ती, त्यांनासुद्धा ते संक्रमित करू शकतात. त्याच्यानंतर आहे अन्न व पाणी यांचा मार्ग. आता दुन दूषित अन्न म्हणजे कॉन्सुमेशन फूड, जेव्हा अन्नपदार्थ तयार करताना किंवा साठवताना किंवा खाताना जे जंतू जंतूंनी दूषित होतात, उदाहरणार्थ शिजवलेले नसलेले मांस मासे आणि न धुतलेले फळे. आता जे आप बऱ्याचशा वेळा काय होते, जे जे काही फूड आहे किंवा अन्न आहे ते आपल्या दूषित अन्न, दूषित झालेले जे अन्न आहे ते बऱ्याच वेळा आपल्या खाण्यामध्ये येते. आता खाण्यात गेलेले जे पालेभाज्या आहेत, फळं, न धुतलेले फळं, हे सर्व याच्यामधून सुद्धा जंतू ते आपल्या शरीरात प्रवेश करतात. किंवा दूषित पाणी, दूषित पाणी जसे की पिण्याचे पाणी किंवा स्वयंपाकाचे पाणी जंतूंनी दूषित झाल्यास संसर्ग होतो, जसं कॉलरा आणि टायफॉईड हे झाले उदाहरण. हे पाण्यातून होणारे जंतुसंसर्ग. आणि तिसरं पाचवं म्हणजे रक्तमार्ग, जे की आईकडून बाळाला मिळेल. पाचवा जो मार्ग आहे म्हणजेच रक्तमार्ग, तो तो जन्मताच आईकडून आपल्या बाळाला सुद्धा येतो. आणि तिसरा म्हणजे निडल, सिरेंज, इंजेक्शन वगैरे असे वेग जे काही आणि ब्लडचं ब्लड चेक करताना बऱ्याचशा वेळा जी एकच जर निडल जर वापरली तर त्या निडलने सुद्धा ब्लड संक्रमण होऊ शकतो आणि ब्लडच्या थ्वारे थ्वारे थ्रूसुद्धा ते शरीरात प्रवेश करतात. तर हे झाले आपले जंतुसंसर्गाचे मार्ग. तर हा टॉपिक आपला इथंच संपलेला आहे. याच्यानंतर आपण घेऊया क्रॉस कनेक्शन किंवा क्रॉस INFECTION. याच्यामध्ये आपण फरक स्पष्ट करा. आणि क्रॉस INFECTION हा मुख्यतः पंधरा मार्क्ससाठी पेपरमध्ये खूप खूप वेळा येऊन गेलेला क्वेश्चन आहे आणि पाच मार्क किंवा पंधरा मार्क्ससाठी दोन्हीसुद्धा येऊ शकतो. आणि पाच मार्क्ससाठी हा खूप वेळा येऊन गेलेला आहे एन एम फर्स्ट इयरला. त्याच्यानंतर आणि जे एन एमला हा क्रॉस इन्फे इन सॉरी INFECTION हा पंधरा मार्क्ससाठी आहे. त्याच्यामुळे नेक्स्ट व्हिडिओ आपला लवकरच येईल. आणि व्हिडिओची नोटिफिकेशन ही सर्वात आधी तुम्हाला मिळण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. याच्यामध्ये काही अडचणी आल्यास कमेंटमध्ये विचारू शकता. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.